तुम्ही नोकरी करत असाल, व्यवसाय करत असाल किंवा स्टॉक मार्केटमध्ये किंवा म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्टमेंट करत असाल, कोणताही फील्ड असेल तरी तुमचा शत्रू कोण आहे, तुमची एनिमी कोण आहे हे तुम्हाला वेळीच आयडेंटिफाय करता आलं पाहिजे. आता SIP investors जे आहेत, जे म्युच्युअल फंडमध्ये SIPच्या माध्यमातून गुंतवणूक करतात, त्यांचा शत्रू कोण आहे? तर त्यांचा शत्रू आहे ए शेप मार्केट. मार्केट जर आपण बघितलं तर मार्केटच्या एक सायकल्स असतात, तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने मार्केटला आपण दोन सायकल्समध्ये डिवाइड करू शकतो. एक सायकल असते व्ही शेप मार्केट, म्हणजे मार्केट एका पॉइंटला असतं, तिथून ते खाली येतं आणि परत जिथं होतं तिथंच येतं, ह्याला आपण व्ही शेप मार्केट म्हणतो. याच्या अगदी अपोजिट मिरर इमेज, त्याला आपण ए शेप मार्केट म्हणतो. म्हणजे मार्केट समजा 100ला आहे, ते 150ला जाईल, 150चं परत 100ला येईल. आता हे जे ए शेप मार्केट आहे हे SIP इन्व्हेस्टर्सचं सगळ्यात मोठं शत्रू आहे. कसं ते समजून घेऊ. आज समजा एखादा इंडेक्स 100 रुपयाला आहे, तो समजा पुढच्या 3 वर्षात 100चा 150 होईल, म्हणजे पहिलं 1.5 वर्ष 100चा 150 होईल, पुढच्या 1.5 वर्षात 150चा परत 100 होईल. आता हे झालं ए शेप मार्केट. आता या पिरियडमध्ये, या 3 वर्षामध्ये ज्यांनी SIP केल्यात त्यांची ॲव्हरेज प्राइस 100 रुपयापासून चालू झाली. दर महिन्याला मार्केट पहिले 1.5 वर्ष 100 ते 150 पर्यंत गेलं, तुमची ॲव्हरेज प्राइस पण वर गेली कारण मार्केट वर जाते, आणि मार्केट परत 150 पासून 100 पर्यंत खाली आलं. आता या पिरियडमध्ये काय झालं की तुमची ॲव्हरेज प्राइस ती झाली 125 रुपये. मार्केट इव्हेंच्युअली परत 100ला आलं, म्हणजे तुम्ही 25% लॉसमध्ये गेलात. तुम्ही SIP चालू केल्यावर मार्केट वर गेलं, पहिले 1.5 वर्ष तुम्हाला वाटलं की चांगला प्रॉफिट होतोय, पण इव्हेंच्युअली तुमचा लॉस झाला. याच्या अगदी अपोजिट व्ही शेप मार्केट जे आहे, समजा मार्केट 100ला आहे, इंडेक्स आज 100ला आहे, तो इंडेक्स पुढच्या 3 वर्षात परत 100ला येईल, पण आता या केसमध्ये पहिले 1.5 वर्ष तो खाली येईल, 100चा 50 होईल आणि मग 50चा वर परत वाढून 100 होईल. तर या केसमध्ये तुमची ॲव्हरेज प्राइस जी आहे ती मार्केट खाली जाते, त्यामुळे ॲव्हरेज प्राइस पण खाली जाते. तुम्हाला पहिलं 1.5 वर्ष असं वाटेल की आपण लॉसमध्ये चाललोय, पण तसं नाहीये, समजून घ्या. या केसमध्ये 100 ते 50, 50 ते 100 तुमची ॲव्हरेज प्राइस झाली 75 रुपीज. मार्केट परत 100ला आलं. या केसमध्ये तुम्ही जवळपास 35% प्रॉफिटमध्ये आहात. सांगण्याचा हेतू काय की तुमचा जो दुश्मन आहे, तुमचा जो शत्रू आहे SIP इन्व्हेस्टर्सचा, जे स्पेशली इक्विटीमध्ये करतात, तर ए शेप मार्केट हा तुमचा सगळ्यात मोठा शत्रू आहे. आता आपण आहोत ए शेप मार्केटमध्ये. 2000 6 ते 2009 ए शेप मार्केट होतं, 2017 ते 2020 ए शेप मार्केट होतं, 2024 ते 2028-29 ए शेप मार्केटमध्ये आपण आहोत. म्हणूनच आपण आमच्या क्लायंट्सला आम्ही रिकमेंड करतोय की तुम्ही डेट आणि हायब्रिडमध्ये SIP करा, इक्विटीमध्ये करू नका. वेरॅज जे चीप प्लॅटफॉर्म्स आहेत, जिथं गुंतवणूकदारांना वाटतं की स्वस्तात डायरेक्ट फंड मिळत आहेत, ते सगळे प्लॅटफॉर्म आज इक्विटी पुश करतायत. बघूया 3 वर्षांनी कोण जिंकतंय, आमचा सल्ला जिंकतोय का हे cheap mutual fund platform जिंकतात. आता आमचा मार्केटवर आउटलुक असा आहे की सेन्सेक्स साधारण जो 80-85 हजारच्या आसपास ट्रेड करतोय, तो पुढच्या काही वर्षांमध्ये, 3-4 वर्षांमध्ये साधारण 1.25 ते 1.5 लाखापर्यंत जाईल आणि परत आत्ता जिथं आहे साधारण त्याच लेवलला खाली येईल. म्हणूनच 2024 नंतर आम्ही आमच्या कोणत्याही क्लायंटला इक्विटी फंड्समध्ये SIP करा असं आम्ही रिकमेंड करत नाहीये. आम्ही डेट आणि हायब्रिडमध्येच आमच्या बऱ्याचशा SIP चालू आहेत. त्याच्या मागचं कारणच हे की आता आपण ए शेप मार्केटमध्ये आहोत. सुरुवातीच्या काही वर्ष असं वाटेल की इक्विटी फंड्स जास्त रिटर्न देत आहेत. कदाचित तुमच्या ऑफिसमधले मित्र किंवा फायनान्शियल एक्सपर्ट जे असतात प्रत्येक ऑफिसमध्ये, ते तुम्हाला सांगतील की बघा, इक्विटी फंडमध्ये आम्हाला किती चांगला रिटर्न मिळालाय. पण त्यांचं ऐकून घ्या, पण एक लक्षात घ्या, आपण ए शेप मार्केटमध्ये आहोत. इव्हेंच्युअली इक्विटी फंड्समध्ये निगेटिव्ह रिटर्न मिळणार आहे.